हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर माझा हा ब्लॉग कधी मी टाकल माहीत नाही, उशीर होईल मला एखाद्या वेळेस टाकायला. तर माझं झालं आवरून. आज पिल्लू दादा लवकर शाळेत गेलेले आणि ते आज दहा वाजेपर्यंत येतील, कारण आज हाफ डे आहे. आणि मी जस्ट पाणीच ठेवायला घेतलं होतं, पण गॅस संपलाय माझा. बघू शकता तुम्ही, हे का फुल गॅस आहे, गॅस संपलाय, त्याच्यामुळं पाणी काही तापणार नाही आता, म्हणजे जेवढं तापलं आहे तेवढं ठीक आहे. तर साहेब येतील थोड्या वेळाने आणि गॅस आणून देतील मला. तर मग बाकीची पण तयारी करायची आहे मला. तर नशीब आज हाफ डे होता. हाफ डे दिवशी मुलं काही डबा नेत नाहीत, कारण साडेनऊला शाळा सुटती. आणि मस्तपैकी आज सकाळ झाली आहे मस्त. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा आमच्या इकडं कसं झालं सगळं, पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळं गवत उगवलेलं आहे. आणि मी पण निवांत आता उठले आज, म्हणजे लवकर उठले होते आज तशी. पोरं गेल्यानंतर परत बसले होते जरा वेळ, कीर्तन लागलं होतं मस्त टी व्हीवरती, ते कीर्तन बघत होते.
तरच ईश्वर प्राप्तीची वाट दिसेल असं त्यांना वाटायचं.
टाकू का हे बघा, कीर्तन चालू होतं
आणि ही वाट वर्षानुवर्ष लोकांना दिसावी यासाठीच त्यांनी अभंग लिहिले असावे. चला तर मग त्याच अभंगाचं निरूपण ऐकूया आणि खरे सण कोणते आहेत ते अनुभवूया. सुरू करूया आपली आजची आनंदवारी.
मराठी बाणावरती.
माझ्या देशाचा धर्मग्रंथ भगवद्गीता सर्व धर्मग्रंथांच्या मध्यभागी घातलाय, बरोबर आहे.
का मस्त कीर्तन होतं महाराजांचं, ते कीर्तन ऐकले मी बसून इथं. आणि पाणी ठेवल्यानंतर नाही का तोपर्यंत काय करायचं म्हणून मग कीर्तन आता त्यांचं पूर्ण सूत्रावर चालू आहे झालेलं.
तो सर्व धर्मग्रंथांचा पायाही आहे आणि तो गाभाही आहे. तो मेरा भगवद्गीता ग्रंथ.
तर मी पाहणार आहे अजून कीर्तन, ते खूप छान कीर्तन त्यांनी मस्त सांगितलं होतं.
धर्माचे पालन. मग तिसऱ्या दिवशी त्यानं सगळ्यात वर ठेवला.
आणि मग आता माझं उरकायचं चाललंय काम बिम, कारण आज मला परत थोडंसं बाहेर जायचं आहे.
स्वामीजींचं लक्ष गेलं. पुन्हा धन्यवाद.
तर मी दाखवेल तुम्हाला थोडंसं व्हिडिओमध्ये.
माझ्या देशाचा धर्मग्रंथ सगळ्यात वर ठेवलाय, बरोबर आहे हो.
पण ते खूप असं गाडीमध्ये असं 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 होतं ना.
अहो तो सर्व धर्मग्रंथांचा पायाही आहे, गाभाही आहे आणि कळसही आहे.
आणि कालचा ब्लॉग पाहिला असेल तुम्ही सगळ्यांनी, मुलांचे वह्या वगैरे बूट ते सगळं आणलं, तो ब्लॉग होता कालचा, त्याच्यामुळं ते
तो माझा भगवद्गीता ग्रंथ आहे. विठाला विठाला विठाला.
हे बघा आपली वारी पण जे निघलेली आहे ज्ञानेश्वर माऊली तुकाराम महाराजांची.
ये है धर्म का पालन. धर्माचे पालन.
आणि कीर्तन खूपच छान आहे खरंच.
पुढचा शब्द लय खतरनाक आहे, करणे पाखंड खंडन. आता याच्यावर मीराताई चार पाच कीर्तन होतील, एवढं चिंतन मोठं आहे. पण स्वामी विवेकानंदांना अमेरिकेमध्ये एक प्रश्न विचारला होता की तुमच्या देशामध्ये स्वामीजी शून्य शून्य है, शून्य. चार वेद है, यजुर्वेद, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, सहा शास्त्र, न्यायशास्त्र, योगशास्त्र, वैशेषिक, पूर्वमीमांसा, उत्तरमीमांसा, सांख्य, दशोपनिषद है.
सकाळी सकाळी कीर्तन ऐकल्यावरती जरा फ्रेश वाटतं.
ईशकेन कट प्रश्न मुंड मांडुक्य तित्तिरी छांदोग्यम ऐतरेयम च बृहदारण्यकम तथा.
आणि हे एक छान केलंय की नाही का, असतंच कीर्तन म्हणजे दररोज सकाळी, त्याच्यामुळं भारी वाटतं, फ्रेश वाटतं जरासं, कारण सवय आहे मला कीर्तन वगैरे ऐकायची.
पण तुमच्या देशामध्ये शून्य आहे, शून्य. आणि या शून्यावर या भगव्या फेट्यावाल्यांना असं चिंतन केलंय, शून्य तत्व गूढार्थ उकलिता धर्मसभेमधुनी, विद्वज्जन पंडित थबकले बृहस्पती बघुनी. सप्तसागरी गर्जत गेली संस्कृतीची द्वाही, मानवतेच्या धर्मदीपका उजळ दिशा दाही. स्वामी विवेकानंद नरेंद्र शरण तुझ्या पायी, मानवतेच्या धर्मदीपका उजळ दिशा दाही.
रामकृष्ण हरी. चला तर मग आता बाकीचं आवराय घेते मी. खूप राडा झालेला आहे घरामध्ये, सगळं उरकून घेते आता मी.
भारत पुत्रा ज्ञान समुद्र.
चालले हे सगळं आवरून झालं मग अशी नाही का मी तुम्हाला म्हणलं होतं तसं. आता मी बाहेर चालले जस्ट. पाऊस यायला लागला होता म्हणून मी कपडे आत टाकले टावेल ते. तर मी आता चालले बाहेर, काम आहे माझं थोडा. तर बघा लॉक लावून चालले चलत चलत मस्त रस्त्याने रस्त्याने चाललोय आम्ही चलत चलत. खूप लांब जावं लागतं तेव्हा गाडी भेटते. चलत चलत. रिक्षा स्टँड लांब आहे. इथंच दम लागला मला, अजून अर्ध्यात पण नाही आलेले. इथं थोडं राहिलं अंतर रिक्षा यायला, तरी पण चला चाललं. तर बघा अजून चलते ज्योती, लांब आहे अजून थोडंसं. मी तुम्हाला दाखवते. हो, चलून चलून दमलं. तर माझे ब्लॉग बघत जावा, मस्तपैकी असतात. चॅनलला लाईक करत जावा, बेल आयकॉनचं बटन दाबत जावा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. कसं आहे हिरवं बाहेर सध्या. आणि मला रिक्षा भेटली, काकाच होते आमचे, त्यांनी मला सोडले. आणि रिक्षात असल्यानंतर माझ्याच्यानं काढणंच नाही झालं त्यांच्यासोबत, त्यामुळे मी काढला नव्हता. तर चालते मग बघू परत.
हाय, माझी मम्मी आत्ताच बाहेरून आलेली आहे गावातून शॉपिंग करून. आणि माझ्या मम्मीने आज लावलेले आहे भात आणि काय
छोलेची भाजी.
भारी बेती भारी बेती.
आज आम्ही छोलेची भाजी करणार आहोत. तर मी आता जस्ट आलेली आहे. साहेबांनी गॅस आणून ठेवला होता भरून. आता मी लावत आहे राया भात थोडासा आणि करणार आहे चपाती. तर तुम्ही सगळे नक्की आमचा ब्लॉग बघत जावा, लाईक करा
चपाती नाही, भात आवडतो. आणि कमेंट करा, सबस्क्राईब.
आणि येस बेल आयकॉन दाबायला तर अजिबात विसरू नका. ज्योतिताईचं चॅनेल आहे, ग्रो ग्रो ग्रोथ झाला पाहिजे. तर पृथ्वीराज तिकडे गेलेला आहे, तर मी लावत आहे कुकर, म्हणजे तांदूळ धुवून घेतलेला आहे, तर लावते कुकर. कुकर झाला का चपात्या करायच्यात अजून. बघते यार पीठ. तर बघते यार पीठ काळे का कसले. सकाळी मळून ठेवलं होतं ना मी पीठ, आणि गॅस संपला होता तुम्हाला तर माहिती. आता ह्याच्याच करते चपात्या. छान आहे पीठ, तर खराब नाही झालेलं, थोडंसं काळं पडले, एवढं नाही काय. करते ह्याच्यात चपात्या, वायाला जायला नको यार.
तू चपाती करती, मला चपात्या नाही आवडत, भात
हम्म. ठीक आहे, भात तर केला ऑलरेडी.
पण
नुसतं भात नाही खायचं पिलू, चपाती खायची.
चपा नाही आवडत आम्हाला, नुसतं पीठ आवडतं.
पृथ्वीराज पीठ खाऊ नको
त्या किलोभर खाऊ,
ना, गंदी भात.
नॉट गंदी बात.
येस. तर मी मैत्रिणी करत आहे सध्या चपात्या चपात्या चपात्या.
येस करते, खाऊ मम्मी पाड्या.
तर
तर गाईज मम्मीचं डिसाईड नाहीये की चपात्या करू का पुऱ्या करू. एकदा म्हणते पुऱ्या, एकदा म्हणते चपात्या. आता चपात्या करते, पण मला का वाटलं पुऱ्या, त्यामुळे मम्मी पुऱ्या करणार आहे आणि पप्पाला चपाती.
तर झालेल्या आहेत चपात्या. आता पृथ्वीसाठी करते पुऱ्या थोड्याशा. त्याला पुरी आणि हे खायचं छोलेची भाजी. तर जस्ट तेल टाकते. आम्ही जास्त तर तेलकट नाहीच खाते म्हणा, पण असं पोरांसाठी कधीतरी करत असते. म्हणल्यावरती पिल्लूला आमचं आवडतं, पृथ्वीराजला गरम गरम मस्त पुरी बिरी तो खात असतो टाइमपास. तर आता पटापटा पटापटा पुऱ्या लाटून घेते दणकेदार मस्तपैकी, म्हणजे माझा पृथ्वी खाईन, म्हणजे आमचा पृथ्वी खाईन पुऱ्या.
दाखवते. तर ही अशी लाटून घेते पुरी पहिली. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय. तर ऑलरेडी कुकर झालेला आहे. आता फक्त पुऱ्या करायच्या, पटपट पटपट किलो करत्या पाच सहा. हे आलेला आहे आमचा पृथ्वीराज पळत पळत. मम्मा काय करते बघायला पटपट.
तर इथं पुऱ्या बनवून झालेल्या आहेत मम्मीच्या, बघू शकता. इथं काय आहे, इथं चपात्या बनवल्या दादा आणि पप्पासाठी, आणि इथं पुऱ्या आहेत. तर अशा पुऱ्या बनवून झालेल्या आहेत आणि चपात्या पण. फक्त आता राहिली इथे छोलेची भाजी.
अशा प्रकारे आपली छोलेची भाजी झालेली आहे.
असतील त्याचं काय कॉपी करून त्यांनी.
हे चपाती.